रामकृष्ण हरी. मी सुशेन महाराज नाईकवाडे. भाषण करताना भीती वाटते, मग मंचावर गेल्यानंतर सुरुवातीला काय केलं पाहिजे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ या संदर्भात आहे, भाषण करताना भीती वाटते आणि प्रचंड भीती वाटते आणि मग जनसमुदायासमोर गेल्याच्या नंतर काय बोलावं काय नाही सुचतच नाही. अशा वेळी लोकांना संबोधित करण्यापूर्वी म्हणजे मंचावर गेल्याच्या नंतर काय केलं पाहिजे आणि भाषणाला जाण्यापूर्वी काय केलं पाहिजे आणि मंचावर गेल्याच्या नंतर भीती कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाषण करताना जर तुम्हाला भीती वाटत असेल तर नक्कीच या व्हिडिओचा दिलासा तुम्हाला मिळेल. पहा, भाषण करताना भीती वाटते, थरथर होत आहे, धडधड होत आहे, लटलट होत आहे, आपल्याला वेळेवर आठवत नाही, ब्लँक होत आहे आणि आता खूप मोठी पब्लिक समोर आहे आणि मग एवढी मोठी पब्लिक समोर आहे तर आता दडपण आलंय की काय करू, किती लोक आहेत, काय करू. आणि असा जर गोंधळ तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल तर मंचावर जाण्या अगोदर तुमचं भाषण 15 ते 20 वेळा करून बघा. एकटं रूममध्ये असताना जे भाषण मंचावर करायचंय ते 15-20 वेळा रूममध्ये, तुमच्या हॉलमध्ये किंवा एकांतात तेच भाषण बोलून बघा. म्हणजे रियाज करा. त्यातलं काही आठवेल काही आठवणार नाही, पण बिना पाहता ते बोलून बघा, जेवढं सुचल तेवढं. आणि हे झालं मंचावर जाण्यापूर्वी भाषणाची तयारी करत असताना त्याचा रियाज. पण मंचावर गेल्यानंतर पब्लिक समोर दिसले आणि पब्लिक समोर आहेत, आता ऑन the spot स्टेजवर तुम्हाला बोलायचं आहे, तर सुरुवातीला काय करायचंय? सुरुवातीला सरळ सरळ सगळ्या पब्लिककडे बघून सगळीकडे सहज नजर फिरवा. येस, I can win, मी जिंकू शकतो, मी बोलू शकतो, असा विश्वास मनात राहू द्या आणि दीर्घ श्वास घ्या, न जाणवू देता. दीर्घ श्वास म्हटल्यानंतर मग असा घेतल्यासारखं करू नका, म्हणजे न जाणवू देता दीर्घ श्वास घ्या आणि मग तुमच्या भाषणाची जी सुरुवात आहे ती तर तुम्ही अनेक वेळा घोकून पाठ केलेली असेल किंवा ठरवलेली असेल, मग त्या सुरुवातीकडं तुम्ही जायचे. पण अगोदर स्टेज, डायस व्यवस्थित आहे का, पोडियम, माईक व्यवस्थित लावून घ्या, लोकांकडे हलकीशी नजर टाका आणि दीर्घ श्वास घ्या आणि मग हळूवारपणे अगदी दमदारपणे भाषणाची सुरुवात करा. सुरुवातीला स्पीड कमी ठेवा आणि मग बोलण्याची सुरुवात करा. आता लक्षात ठेवा, एक वार सगळीकडे नजर टाकल्याच्या नंतर, एक बोलू का, नजरेला नजर सगळ्यांच्या दिल्याच्या नंतर तुमची भीती किंचित हलकीशी होणार आहे. आणि किंचितशी भीती हलकी झाल्यावर तुम्ही बोलायला स्वतः स्वतःला प्रवृत्त करणार आहे आणि मग बोलावं असं वाटणार तुम्हाला. आणि जर लोकांना नजर दिलीच नाही, तुम्ही लोकांकडे बघितलंच नाही, पब्लिककडे बघितलंच नाही, चौफेर नजर जर फिरवलीच नाही, तर तुम्ही लोकांकडून नजर चोरण्याचा प्रयत्न कराल. आणि मग जी तुमच्या मनामध्ये अगोदरची भीती आहे, ऑलरेडी तुम्ही भिलेलेच असता, ती अधिक बळावेल आणि मग भीती वाढत जाईल. म्हणून भाषणाचा पहिला 1 ते 1.5 मिनिट खूप महत्वाचा असतो. जवळपास पहिले 90 सेकंद खूप महत्वाचे असतात. तिथं स्वतःला सावरा आणि एकदा का पहिले 90 सेकंद भाषण करताना स्वतःला सावरलं की मग इथून पुढे मात्र तुमच्या विचाराची साखळी हळूहळू फिरायला लागते. उभा राहिल्या जागेवर आत्मविश्वास वाढतो. आणि म्हणून भाषण करायला जाण्यापूर्वी घरी करण्याची तयारी 15 ते 20 वेळा जे भाषण स्टेजवर करायचं आहे ते घरी करून बघा. तिथं स्टेजवर गेल्याच्या नंतर सगळीकडे हलकीशी नजर टाका, चौफेर नजर फिरवा अगोदर सगळीकडे, आणि मग माईक व्यवस्थित आहे का, व्यवस्थित लावून घ्या. डायस व्यवस्थित आहे का, तुमचं जे काही टाचन आहे ते डायसवर व्यवस्थित ठेवलंय का, तुमचे मुद्दे तुम्हाला स्पष्ट दिसतायत का, याची खात्री करा थोडीशी. म्हणजे तुमचा काही सेकंद, 30 सेकंद, 40 सेकंद, 50 सेकंद गेले याच्यात तर जाऊ द्या, काही फरक पडत नाही. म्हणजे अशी धीरोदात्तपणे सुरुवात करा, हळूवार सुरुवात करा, घाई गडबड करू नका. तुमची चिठ्ठी असेल तर चिठ्ठी काढून ठेवा समोर, त्याच्यावर मोबाईल पालथा घालून ठेवा, म्हणजे दिसायचं नाही तुमचा फोन आलेला आणि चिठ्ठी उडणार नाही वाऱ्यानं. आणि मग हलकीशी नजर सगळ्याकडे फिरवल्याच्या नंतर मस्तपैकी एक दीर्घ श्वास घ्या आणि मग दमदारपणे तुमच्या भाषणाच्या सुरुवातीला सुरुवात करा. भाषणाची सुरुवात करताना ही काळजी नक्की घ्या. असे अनेक व्हिडिओ मी तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून, sushen naikwade official YouTube चॅनलच्या माध्यमातून दिलेले आहेत. मित्रांनो, आमचं प्रत्येक महिन्याला 3 दिवसाचं प्रशिक्षण असतं. या 3 दिवसात 100% खात्रीनं भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून मी तुमच्या मनातली भीती 100% घालवतो. तुम्ही इंस्टाला पहा, युट्यूबला पहा, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. आता मी इथंच लोणावळ्यातल्या एका रिसॉर्टला निवासी भाषण कला प्रशिक्षणासाठी आलेलो आहे. पुढील भाषण कला प्रशिक्षणाची तारीख सांगतो. दर महिन्याला लोणावळ्यात शेवटच्या आठवड्यात असतं. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लोणावळा, महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात हे 2 प्रशिक्षण कायम होतात. तुम्हाला जिकडचं जवळ आहे तिकडचं फक्त 3 दिवसाचं प्रशिक्षण करा आणि कायमची भीती घालवा. पुढच्या तारखा सांगतो. 7, 8, 9 तारखेला वर्ध्यामध्ये प्रशिक्षण होणार आहे, येणारी 7, 8, 9 तारीख. त्यानंतर 14, 15, 16 तारीख नाशिकमध्ये 3 दिवसाचं होणार आहे.
1 तारखेला फ्री सेमिनार नांदेडला होणार आहे. 2 तारखेला छत्रपती संभाजीनगरला होणार आहे. अशा पद्धतीनं आत्ताचे काही प्रशिक्षण आहेत माझे. प्रत्येक महिन्याला हे निवासी प्रशिक्षण होतं किंवा वक्तृत्वाची साधना नावाचं माझं पुस्तक आहे, भाग 1 आणि भाग 2 दोन्ही पुस्तकं घर बसल्या मागवा अथवा भाषण कला प्रशिक्षणाची बुकिंग करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. भेटूयात अशाच नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.